नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. लहानशा भुकेसाठी आज आपण झटपट तयार होणारा मिनी उत्तप्पा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 कप इतका बारीक रवा घेतलेला आहे आणि अर्धा कप इतकं फ्रेश दही घेतलेलं आहे. तर सर्वात अगोदर आपण हे भिजवून घेणार आहोत. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण घेतलेला रवा काढून घेऊया. यामध्येच आपण दही काढून घेणार आहोत. उत्तप्प्याचं पीठ हे आपण भिजवून घेतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडासा आंबटपणा येतो, तर तो आंबटपणा यावा यासाठी इथे आपण दहीचा वापर केलेला आहे. आता आपण यामध्ये अर्धा कप इतकंच पाणी घालून घेऊया आणि दही आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रवा भिजेल इतकं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे, कारण का रवा भिजल्यानंतर तो थोडासा फुलतो. तर त्यासाठी आपल्याला हे आता असंच झाकून एक 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवून घ्यायचं आहे. जर का तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास जरी हे भिजवून ठेवलं तरी देखील चालू शकतं. आता आपण हे झाकून बाजूला ठेवून घेऊया. जोपर्यंत आपला रवा मुरतोय तोपर्यंत आपण उत्तप्पा सोबत खाण्यासाठी एक चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा कप इतका ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. ओला नारळ नसेल तर तुम्ही सुकं खोबरं किसून जरी वापरलं तरी देखील चालू शकतं. यामध्येच आपण आता 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या काढून घेणार आहोत, 2 हिरव्या मिरच्या, 1 मूठभर कोथिंबीर, अर्धा टीस्पून जिरं, अगदी चिमूटभर साखर, चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि बारीक अशी चटणी इथे आपल्याला वाटून घ्यायची आहे. इथे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण लगेचच उत्तप्पे बनवायला घेऊया. 15 मिनिट झालेले आहेत. इथे आपला रवा छान मुरलेला आहे. आता आपण हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. भिजवून घेतलेला रवा इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ काढून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला अगदी पाव चमचा इतका खायचा सोडा घालायचा आहे. आता आपण हे बॅटर मिक्सरला फिरवून घेऊया. सर्व मिश्रण इथे आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे सर्व बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. हे बघा, एवढं घट्टसर आपलं हे बॅटर इथे तयार झालेलं आहे. लगेचच आता आपण याचे उत्तप्पे तयार करायला घेऊया. गॅसवरती मी एक तवा गरम करून घेतलेला आहे. आता आपण त्यावरती थोडंसं तेल काढून घेणार आहोत.
तेल आपल्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. आता आपण छोटे छोटे उत्तप्पे तव्यावरती काढून घेणार आहोत. हे बघा, आपण इथे मिनी उत्तप्पे बनवतो त्यामुळे मी असे छोटे छोटे पसरवून घेते. मोठा तवा असेल तर एका वेळी 3 ते 4 होऊ शकतात, छोटा असेल तर कमी तुम्ही तव्यावरती काढून घ्या. यावरती आता आपण बारीक चिरून घेतलेला कांदा काढून घेणार आहोत. यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या सुद्धा काढून घेऊ शकता. थोडंसं टोमॅटो, गॅस इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. थोडीशी शिमला मिरची सुद्धा मी यावरती काढून घेते. आपल्याला किंचित मीठ असं वरतून असं चिमूटभर याच्यावरती पसरवून घ्यायचं आहे, कारण का आपण यामध्ये भाज्या काढून घेतलेल्या आहेत. चमच्याने थोड्याशा भाज्या अशा त्याच्यावरती प्रेस करून घेऊया, जेणेकरून उलटताना भाज्या निघणार नाही. हे बॅटर थोडंसं ओलसर असतानाच भाज्या टाकून घ्या, जेणेकरून भाज्या सगळ्या त्या बॅटरला चिटकून राहतील. हे बघा, वरतून आपण थोडंसं तेल सोडून घेऊया आणि हे आता आपण पलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने आपल्याला अगदी अर्धा ते 1 मिनिटासाठी हे उत्तप्पे शिजवून घ्यायचे आहेत. सर्व उत्तप्पे इथे आपण उलटून घेतलेले आहेत. आता खालच्या बाजूने सुद्धा आपण अर्धा ते 1 मिनिटासाठी व्यवस्थित असे शेकून घेऊया. हे बघा, इथे आपला उत्तप्पा मस्तपैकी बनून तयार झालेला आहे. आता आपण काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तयार करून घेऊया.
तर अशा प्रकारे इथे आपले अगदी झटपट मिनी उत्तप्पा बनवून तयार झालेले आहेत. हे खायला इतके चविष्ट लागतात की तुम्ही लहान मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा सुट्टीच्या दिवशी घरी देखील बनवून खायला घालू शकता. तर आजची recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.